शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना. तर सकाळची वेळ आहे आणि पहाटेचे वाजलेले आहेत पाच आणि माझं चालू आहे बघा आता बाहेरची झाडलोट, चूल वगैरे पेटवलेली आहे आणि आता कचरा जाळत आहे मी. काय होतं, दुकानाचा जो कचरा असतो, दुकानातली कागदं, दुकानातले कचरा वगैरे सगळा मी साठवून ठेवत असते आणि आठवड्यातनं दोन वेळा हा कचरा जो आहे तो मी बाहेर जाळत असते सगळा कचरा. म्हणजे सगळी कागदच असतात किंवा मुलांनी बाहेर काही खाऊन टाकलं तर ते त्या बॉक्समध्ये टाकत असते, जेणेकरून रस्त्यावर इकडे तिकडे पडायला नको यासाठी. आणि सकाळी सकाळी मस्त असे सगळे उठण्या अगोदर आपला हा कचरा जाळून घ्यायचा. म्हणजे काय होतं, दिवसभराचं एक काम हलकं होतं. कारण काय करते मी, सकाळी कामात काम करत असते, जर हा कचरा जास्त साठलेला असेल तर मग माझं झाडून म्हणजे सगळा झाडू वगैरे मारोस्तर वगैरे सगळं माझं हे जे आहे ते पेटून वगैरे होतं आणि माझं बाहेरचं काम करत करत हे तोपर्यंत विझून पण जातं, असं होतं. किंवा मग पाच वाजता पण हे करत असते कधी कधी. म्हणजे ज्यावेळेस आपण पाच वाजता मी ज्यावेळेस इव्हनिंगच्या टायमिंगला झाडलोट करत असते त्यावेळेसुद्धा मी कचरा जाळत असते. त्याने पण एक फायदा होतो की मच्छर वगैरे असतील तर मच्छरांचा थोडासा हे होतो, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला मच्छर आमच्याकडं खूप आहेत तर मच्छरचा हे होतो. आणि त्याच्यामध्ये कडुलिंबाचा पाला टाकल्यानंतर तर अतिउत्तम, मच्छर तर चावणारच नाही. आणि आज आमच्याकडं पाणी येतं. पाणी यायचं म्हटल्यानंतर तर आणखी लवकर उठावं लागतं. तसं पाणी काय भरावं लागत नाही, पण वरती मोटर वगैरे चालू करायची किंवा वरच्या सगळ्या टाक्या भरून घ्यायच्या, कारण खालची टाकी लिकेज आहे.
लिकेज काढलं होतं पण आणखीन काही पूर्ण लिकेज निघलेलं नाही, त्यामुळे टाकी गळतीच आणखीन. तर त्यामुळे वरच्या टाक्या ज्या आहेत ते पटकन पाणी आलं की भरून घ्यायच्या असतात मोटर लावून आणि त्यानंतर झाडाला वगैरे पाणी द्यायचं असतं. मग वाढीव कामं असतात, त्यामुळे तर आणखीन लवकर उठावं लागतं. आणि पाणी सकाळी लवकर येतं, म्हणजे तुम्हाला सांगते पावणे सातला, साडेसहा पावणे सातला पाणी येते, एक तासभर पाणी असतं. त्यामुळे मग मीही लवकर उठतच असते. तसंही रोजचं लवकरच उठणं असतं, पण पाणी यायच्या दिवशी जरा अर्धा तास लवकरच उठावं लागतं, नाहीतर मग बाकीच्या कामाला वेळ होतो. तर सगळं खालचं झाडून घेते. आणि जास्त करून कसं झालं आहे, रोडवरचं आता इकडं पलीकडच्या साईडपर्यंत मी झाडायची पहिलं, पण ते नळ तिथं होता आणि त्या काकांनी नळाचं खोदकाम केल्यापासून मी तिकडचं झाडतच नाही, फक्त आपल्या दारातलं एवढंच असं झाडून घेत असते, नाहीतर लांबपर्यंत तिकडं झाडत राहायचे मी. आणि सकाळचं हे सगळं कचरा वगैरे पेटवून दिला, त्याच्यामध्ये बरंच काही काय होतं. मग हे सगळं एका ठिकाणी जमा केलं म्हणजे सगळं व्यवस्थित पेटतं आणि मग उजेड व्हायच्या अगोदर हे सगळं आपलं विझून पण जातं. ह्यासाठी मी सकाळी पहाटे पेटवत असते. खालचं सगळं झाडून झाल्यानंतर वरचा पोर्च राहिलेला झाडून घेते. काय होतं, मी अर्ध्यापर्यंत झाडत असते इकडं दारापासून आणि हे अर्ध्याचं आहे ते पलीकडच्या साईडला हे करत असते, कारण ही रांगोळी वगैरे इकडे तिकडं पडण्यापेक्षा इकडं खडीमध्ये पडले तर ते होऊन जातं, त्यामुळे मी खालीच लोटते, ते काही मी असं काढून घेत नाही. आणि बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं मस्त असं सगळं झाडून घेतलेलं आहे. आणि सकाळी सकाळी झाडून घेतलं, पोर्चमध्ये पाणी मारून घेतलं की दिवसभर असं फ्रेश असं वाटतं. आता मी रोज खालूनच पा वरूनच पाणी मारत असते, पण इथं गाडी लावलेली आहे ह्यांनी, गाडीवरती पाणी पडतंच तरी नाही जरी म्हटलं तरी पण गाडीच्या आडनं व्यवस्थित सडा मारता येत नाही, म्हणून मी खाली पायरीवरती आले आणि सगळीकडं पाणी मारलं. थोडंसं गाडीवरती पण पाणी पडलेलं असतं, मग त्यांचा ओरडा खावा लागतो, गाड्या वल्ल्या करते सकाळ सकाळ म्हणून. म्हणजे ओल्या करलं तर त्यांचं म्हणणं असतं की पुसून पण घ्यायच्या, आणि तेवढा वेळ नसतो माझ्याकडे त्यांच्या गाड्या पुसून घ्यायला, त्यामुळे मग ते ओरडतात की गाड्या एकतर वल्ल्या तर करत जाऊ नको, कारण त्यांना सकाळी कधीही गाडी घेऊन जातात, कधी बुलेट नेतात, कधी फोर व्हीलर नेतात, तर त्यामुळे. आणि मी काय केलं की गाडी ओली केली की मग त्यांना परत सकाळी सकाळी सगळ्या गाड्या व्यवस्थित अशा पुसाव्या लागतात. तशी तर तिथं तीच गाडी असते नेहमी आणि तीच गाडी माझ्याकडून ओली होत असते, कारण आमच्या इकडं कसं गाडी लावायला आतमध्ये आमच्या जागेमध्ये आतमध्ये गाडी लावताच येत नाही, रोडलाच गाड्या असतात आमच्या दोन्ही तिन्ही पण. तर इकडे सगळं मस्त दुकानापुढचं पण सगळं पाणी जे सगळं काढून घेतलं आणि पोर्चमधलं पण सगळं साफसफाई क्ली क्लिनिंग अशी मस्त केली. सकाळपर्यंतच बघा हे होतं, परत दिवसभर ह्याच्या ह्याला हे होत नाही आणि दिवसा करून पण काय उपयोग नाही. सकाळी केले की पाय वगैरे उठत नाहीत आणि पटकन साफ स्वच्छ होतं आणि सकाळी सकाळीच केलेलं कधीही चांगलं. म्हणतात ना, दिवस उगवायच्या आधी आपलं पारोसं काढून झालं पाहिजे. इकडे त्यांचं पण आवरून झालेलं आहे, म्हणजे त्यांची आंघोळ वगैरे झालेली आहे. आता ते कामावरती जायला तयार झालेले आहेत आणि मला विचारत होते आतमध्ये की तुझं आंघोळीचं कुठपर्यंत आलं आहे, कारण ते आहेत तोपर्यंत पाणी तापले का बघ म्हणत होते. म्हणजे ते आहेत तोपर्यंत माझी आंघोळ होते, मग मला दुकान वगैरे उघडायला बरं पडतं. तर मग मी हे सगळं कोरडं करून घेते म्हटलं आणि त्यानंतर आंघोळीला जाते. आंघोळ करून घेतली की त्यांना जायला बरं पडतं, कारण सकाळी ते आहेत तोपर्यंत मग दरवाजा वगैरे लावून घ्यावा लागतो आतनं आणि बरंच काही असतं. तर त्यामुळे ते आहेत तोपर्यंत आपलं आंघोळीला जाऊन आंघोळ वगैरे करून घेत असते. आणि त्या अगोदर ही सगळी साफसफाई क्लिनिंग जी आहे ती माझी स्वच्छ अशी झालेली आहे. आणि सकाळी सकाळी बघा इतकं छान वाटतं ना, असं प्रसन्न असं वाटतं. दारामध्ये सगळीकडे सडा मारलेला असला की खाली सगळीकडे सडा मारायचा आणि वरती सगळं जे आहे ते पाणी खराट्यानं सगळं काढून घ्यायचं. त्यानंतर सगळं कोरडं करायचं, तेव्हा पटकन वाळतं. नाहीतर असं जर आपण ठेवलं तर परत त्याच्यावर आपण येरझाऱ्या घातले की पाय उठतात. त्यामुळे सगळीकडेच असं कोरडं करून घेत असते कापडाने. उंबरासुद्धा सकाळी स्वच्छ असं पाणी टाकून पुसून घेत असते. आणि उंबरा कधीही आपल्याला बघा उंबऱ्यावरती पाणी टाकून पुसूनच घ्यायचा असतो. म्हणजे काय होतं, उंबरा सकाळी पुसलेला चांगला असतं. जी काय आपली नकारात्मक ऊर्जा नकारात्मक शक्ती जी असते तर ती हे होते. त्यामुळे सकाळी आपण पहिलं जे आहे ते घर अंगण अगोदर घरं सगळी झाडायची, घरं झाडून झाडं झाडतच मग बाहेर यायचं आणि बाहेरचं सगळं अंगण साफ करायचं असतं. जी नक नकारात्मक निगेटिव्ह जी काय असते ती घरामध्ये डायरेक्ट प्रवेश करत नाही यासाठी. त्यामुळे घरातली सगळी बाहेर आणायची, कचरा बिचरा काय असेल तो सगळं, आणि सगळी अगोदर घरं झाडायची आणि त्यानंतर मग आपल्याला दार उघडायचं आणि परत अंगण वगैरे साफ करायचं. तर असं नित्यनियमाने केलं पाहिजे. इकडे बघू शकता माझं सगळं साफसफाई झालेलं आहे, आता सगळी क्लिनिंग झालेली आहे. आता मी पुसत पुसत तसंच खाली जाते आणि तिकडून चुलीचं चुलीवरचं पाणी काढून तशीच आंघोळीला जात असते. म्हणजे वरती इकडे येत नाही परत, कारण हे सुकलं नसतं. त्यामुळे मी मागच्या दारानेच, म्हणजे पाठीमागे एक जिन्याकडचं दार आहे त्या दारानेच मी घरात जाते. आणि इकडं बघू शकताय माझ्या आंघोळ वगैरे झालेलं आहे आणि आता हे चाललेले आहेत कामावरती. तर आत्ताच मला म्हटले की गाडीवरती पाणी मारू नको आणि मी गाडीवरती पाणी मारलेलं होतं. थोडंफार सडा मारताना पडतंच, तर त्यांचं परत ओरडा खावा लागतो. आता उजडलेलं आहे आणि सगळी गाडी वगैरे त्यांनी पुसून घेतली आणि आता निघालेले आहेत कामावरती. कधीही गाडी घेऊन जातात, कधी ती गाडी नेतात, कधी फोर व्हीलर, जास्त अंधार असेल तर फोर व्हीलर नेतात. आणि थोडासा गारठा आज कमीच होता, त्यामुळे म्हटले हे गाडी घेऊन जातो. आणि त्यांचं झालेलं आहे आवरून, आता आता ते निघालेले आहेत त्यांच्या ड्युटीला. तर म्हणूनच मी ते जाण्या अगोदर आंघोळ वगैरे करून घेते. म्हणजे काय होतं की आपल्याला दुकान वगैरे आता उघडायला येतं. आता मी ते चालले की आता मी दुकान वगैरे उघडून घेते आणि मस्त असं उजडलेलं आहे, सकाळची वेळ आहे.
शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना. तर बघा, सुंदर दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मस्त असं तांबडं फुटलेलं आहे, म्हणजे नुकतंच उजडायला लागलेलं आहे. आणि माझी आंघोळ वगैरे सगळं झाले, आता दुकान उघडायचं आहे मला. त्या अगोदर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुमच्याशी थोडंसं बोलूया. आणि हे चहा वगैरे पिऊन ह्यांचं हे गेलेले आहेत कामावरती आणि माझी आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता मला दुकानाची पूजा करायची, सूर्यनारायणाची पूजा करायची, गॅसची पूजा करायची. तर आजचं सगळं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर श्री स्वामी समर्थ व्हिडिओला सुरुवात करूया.
सकाळी सकाळी लवकर दुकान उड उघडलं की गिराईक दारामध्ये येऊन थांबत नाहीत. कारण काय होतं माहिती आहे का, सकाळी आपण जर उशिरा दुकान उघडलं तर बाहेर काकू काकू म्हणून आवाज देत पोरं थांबतात. त्यामुळे दुकान लवकरच उघडायचं ठरलेलं असतं नेहमी सव्वा सहा साडेसहाच्या टायमिंगला आता. आणि आता उन्हाळ्यामुळे दुकान लवकर उघडावं लागतं. थंडीच्या दिवसामध्ये एवढं पहाटेचा अंधार असायचा, त्यामुळे एवढ्या सकाळी कोण गिराईक नसायचं थंडीमुळे गारठ्यामुळे. पण आता सकाळी सकाळी लवकर दुकान उघडावं लागतं, नाहीतर मग गिराईकं येऊन थांबतात आणि मग आवाज देत बसतात, त्यामुळे ते चांगलं वाटत नाही. आणि सकाळची रात्रीची भांडी वगैरे सगळी घासून ठेवलेली होती, किचन सगळं आवरलेलं आहे. फक्त ओलं जे पाणी होतं जाळीखालचं ते सगळं पुसून घेते आणि गॅसची वगैरे पूजा करून घेते. तर ताईंनो, कालच्या व्हिडिओला खूप थोडासा प्रॉब्लेम आला होता. मी पण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर पाहिला, थोडा थोडा व्हिडिओला कुठं कुठं असं थांबल्यासारखं थांबल्यासारखं व्हायचं. तर तो काइन मास्टरचाच प्रॉब्लेम होता. व्हिडिओ एडिटिंग केला, एडिटिंग केल्यावर सुद्धा असा प्रॉब्लेम जाणवला नाही. पण ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड केला त्यावेळेस काय झालं होतं काय माहिती, व्हिडिओ असा थोड्या थोड्या वेळाला थोड्या थोड्या वेळाला स्टॉप व्हायचा. मी पण व्हिडिओ टाकल्यानंतर बराच पाहिला, पण परत नंतर डिलीट करून टाकला नाही, कारण तो ऑलरेडी तुम्ही सर्वांनी पाहिलेला होता आणि सगळ्यांनी भरभरून प्रेमसुद्धा दिले. भरपूर अशा कमेंट आल्या त्या व्हिडिओला, ताई व्हिडिओ खूप चांगला होता. आता तुम्हाला कसं, तुम्हाला तो प्रॉब्लेम जाणवला का नाही काय माहीत नाही, पण माझ्या मोबाईलमध्ये तर व्हिडिओ असा स्टॉप व्हायचा, जागोजागी स्टॉप व्हायचा. तरी पण सर्वांनी व्हिडिओ पाहिला आणि खूप साऱ्या कमेंटसुद्धा केल्या ताई, बऱ्याच सगळ्या ताईंनी. आणि माझ्या नेहमीच्या सगळ्या गोड ताई आहेत त्या सगळ्या मला कमेंट करतात आणि खूप छान वाटतं. असेच सपोर्ट करा आणि असाच तुमचं खरंच भरभरून प्रेम असू द्या. आणि एक अर्ध्या दिवशी जर व्हिडिओ नाही टाकला तर ताईच्या लगेच कमेंट येतात, ताई सगळं ठीक आहे ना, व्हिडिओ आला नाही आज तुमचा, व्हिडिओची खूप वाट बघितली. तर रोजचं नेहमीप्रमाणे ठरलेल्या टायमिंगला, आता मी कधीही व्हिडिओचा टायमिंग चेंज करणार नाही. रोजचं नेहमी साडे साडेनऊला सव्वा नऊला व्हिडिओ येत येत राहील आपला संध्याकाळी. तर दिवसा व्हिडिओ जास्त करून टाकणं होत नाही मला, कारण मला बाकीची पण कामं असतात. आता लग्नाची घाई आहे, लग्न जवळ आलेलं आहे आमच्या दिराच्या मुलीचं, त्यामुळे तिकडं पण गावाकडं जाणं वगैरे होणार. त्यामुळे आता जे ह्या आठवड्यामध्ये व्हिडिओ कसे येतील माहीत नाही, पण संध्याकाळी नित्यनियमाने साडेनऊलाच व्हिडिओ येणार.
आणि जे पण व्हिडिओ मी टाकेल त्याला तुम्ही भरभरून प्रेम देता, कमेंट छान छान करता, त्यामुळे खरंच तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप मनापासून धन्यवाद बरं का. आणि आपल्या लोकांना धन्यवाद किंवा हे म्हणायचं नसतं, कारण तुम्ही सगळे माझे लोकं आहात आणि आवडीने. इकडे बघू शकता गॅसची छान अशी पूजा झालेली आहे. किचनमध्ये किती छान असं वाटतं बघा. आणि ही फुलं मला खूप आवडतात. ह्या फुलामध्ये एवढं काय आहे ते मला कळतच नाही, कारण मला ती इतकी आवडतात नाही. ही छोटी इतकी छान दिसतात, सुंदर दिसतात ती फुलं. आणि बघा हे फुलं मी उंबऱ्यावरती गॅसवरती ठेवते ना, खूप छान वाटतं. म्हणजे ही छोटी मखमल आहे ना, ती फुलं आहेत आणि मला खरंच आवडतात. माझी जी क माझ्या खरंच चॉईस माझी खरंच वेगळी, आगळी वेगळी जगापेक्षा आहे. माझ्या स्वभावामध्ये एकच असतं की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मानायचा. आणि मला खूप छोट्या छोट्या गोष्टी, अगदी किरकोळ गोष्ट असते पण त्या गोष्टीचासुद्धा मी आनंद घेत असते, अशी मला सवय आहे. त्यानंतर गॅसची पूजा केली, चहा वगैरे ठेवला आणि आलेली आहे आता दुकानाची पूजा करायला. तर दुकानामधली पूजा करून घेतली की मग बाहेरचं रांगोळी वगैरे, तोपर्यंत पाणी आलेलंच आहे आमच्याकडं. दुकानामध्ये पण एक कलश आहे आणि कलश असावा, कुलदेवीचा कलश जो आहे तो दुकानामध्ये किंवा देवघरामध्ये सुद्धा असला पाहिजे. आता दुकान हे आपलं कसं शॉप ह्याचं आहे, किराणा दुकानाचं, त्यामुळे तिथं देवीचा फोटो आणि कुठलंही आपलं धंद्याचं म्हणजे आपला बिझनेस कुठलाही असो छोटा मोठा, त्या ठिकाणी देवाचं स्थान असलं पाहिजे. एक स्थान एक कोपरा देवाचासुद्धा असला पाहिजे दुकानामध्ये असो किंवा कुठंही छोटासा मोठासा बिझनेस असला तरी. तर तिथंसुद्धा एक तांब्या कलश असतो आणि आपल्या कुलदेवीचा एक फोटो आहे आणि लक्ष्मीचा एक फोटो आहे. तर असं दुकानामध्ये सुद्धा दोन फोटो आहेत. कुलदेवीचं तर पहिलं स्थान आपल्या कुठंही असलं पाहिजे. आपला म्हणजे आपला बिझनेस असो किंवा आपलं कुठलंही छोटं मोठं शॉप असो, कशाचंही असो, त्या ठिकाणी आपल्या कुलदेवीची स्थापनाही केली पाहिजे. कुलदेवीचा एक फोटो आहे आणि माता लक्ष्मीचा, कारण लक्ष्मीसुद्धा असणं महत्त्वाचं आहे. जिथे लक्ष्मी जिथे कुलदेवी असते तिथे साक्षात लक्ष्मी वास करत असते, त्यामुळे आपल्याला कुलदेवीचं स्थान आणि महालक्ष्मीचं फोटो तरी असला पाहिजे. इकडे पाणी आलेलं आहे. आता देवाला देवपूजा करण्यासाठी मी भरपूर असं पाणी घेते. त्या अगोदर एक पूर्ण कलश भरून तांब्या जो आहे ना तो तुळशीला वाहते. कारण काय होतं, तुळशीला पाणी ज्या ज्या दिवशी मी पाणी येतं नळाला त्या दिवशी हा मोठा तांब्या भरून जो आहे तो तुळशीला मी भरपूर असं पाणी वाह हे करते आणि त्यानंतर देवपूजेला एक भरून घेते. आणि मग मग ज्या वेळेस पाणी येतं, आता दोन दिवसाला म्हणजे एक दिवसाआड करून आमच्याकडं पाणी येतं नळाला. तर इकडे बघू शकता टाकीमध्ये पाणी पडायला चालू झालेलं आहे आणि हेच पाणी आम्ही वरती वरच्या टाक्यांमध्ये चढवून घेत असते नंतर. तर तुळशीला एक तांबा मोठा भरून घातला की मग दोन तीन दिवस छोट्या छोट्या तांब्याने घातलं तरी चालतं, पण आठवड्यातनं आता दोन ते तीन वेळेस असं मोठ्या कलशाने पूर्ण तुळस भरून किंवा कुंडीमध्ये अख्खं पाणी आपल्याला टाकलं पाहिजे, कारण आता उन्हाळा चालू झालेला आहे, ऊन खूप कडक पडतं आणि त्यामुळे तुळशीची पाने जे आहेत ते सुकतात. त्यामुळे आता आपल्याला असं भरपूर असं पाणी ह्या दिवसामध्ये तुळशीला घालायचं असतं. तर इकडे पाणी प्रेशर भरपूर आहे बरं का, पाणी खूप येतं आमच्याकडं, पाणी नाही असं नाही, पण टाकीच आमची गळते, त्यामुळे ही टाकी आमची फुल भरते पाण्याने. पण जोपर्यंत आपण ते पाणी हे करत नाही तोपर्यंत नाहीतर टाकी सगळी गळून जाते असं होतं. इकडे बघू शकता आता कुंडीमध्ये उभा राहीपर्यंत पाणी टाकलेलं आहे. आता जास्त पाणी टाकणार नाही, कारण आता मला असं एकदा भरपूर पाणी टाकून घेतलं की आता पाणी घालायची गरज नाही, आता फक्त पूजा करून घेते. पाणी भरपूर असं वतलेलं आहे तुळशीला. तुळशीच्या कडेचं थोडं थोडंसं ओलं झालं होतं, तिथलं पुसून घेतलं आणि आता तुळशीची पूजा करून घेते. छान अशी सकाळी सकाळी तुळशीची पूजा केल्यानंतर खूप छान वाटतं बघा. दारातली तुळस म्हणजे काय म्हणतात ते, अंगणातली तुळस म्हणजे फ्रेश टवटवीत असली की घरामध्ये खूप समाधान आहे, घरामध्ये सुख समाधान आहे असं समजलं जातं. त्यामुळे तुळशीला आपल्या नेहमी टवटवीत आणि फ्रेश ठेवलं पाहिजे. आता आमची तुळस खूप आता जुनी आहे, खरं तर मी आता कुंडीमध्ये तुळस लावावी म्हटलं होतं, पण आता एवढा उन्हाळा जाऊ दे म्हटलं आणि त्यानंतर मग पावसाळ्याच्या तोंडावर तुळस. आणि तशा तुळशी माझ्याकडं भरपूर आहेत, तिकडं पाठीमागे जिकडं झाडं लावलेले आहेत ना तिथं जवळजवळ वीस ते पंचवीस तुळशी आहेत, पण ह्या कुंडीमध्ये तुळस बदलायची आहे मला, पण म्हटलं आता पावसाळ्याच्या तोंडावरती बदलूया. आता जर बदलली तर ते रोपटं जे आहे ते उबदारी येत नाही, कारण आता खरंच ऊन लय असतं, त्यामुळे नाही तर तुळस बदलायला काहीच नाही प्रॉब्लेम, तुळस आपण बदलू शकतो. दारामध्ये छोटीशी आणि मस्त सुंदर अशी शंख आणि कमळाची रांगोळी काढून घेतली की ती माता लक्ष्मीला खूप प्रिय असते कमळ, त्यामुळे कमळ शंख ह्या रांगोळ्या किंवा अशा ज्या रांगोळ्या आहेत त्या आपल्या दारामध्ये असल्या पाहिजे. तर इकडे छान मस्त आणि छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे, कडेने पावलंसुद्धा काढलेली आहेत. तर ही पावलं इथं काढली, खूप छान दिसते, छोटीशीच रांगोळी असते पण ह्या कडाप्यावरती रांगोळी खूप छान दिसते, त्यामुळे माझी नेहमी छोटीशी याच्यावरती रांगोळी असते. त्यानंतर इकडे त्याच्यावरती सगळं मस्त असं हळदी कुंकू टाकून घेतलं. हळदी कुंकू टाकलं की रांगोळीला एक आणखीन छान असं सौंदर्य येतं. त्यानंतर आता उंबऱ्याची पूजा, थोडंसं उंबऱ्याला पाणी लावून हळदी कुंकू लावून पूजा करते. उंबरा पुसून घेतलेला आहे सकाळी, पण तरीसुद्धा उंबऱ्याला ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस थोडंसं पाणी लावलं की हळदी कुंकू व्यवस्थित बसतं आणि मस्त असे सगळीकडे असे हळदी कुंकाचे पट्टे ओढले की उंबरा खूप छान दिसतो. उंबऱ्याचं पूजन हे नित्यनियमानं करावं घराच्या, कारण बघा उंबरा हे आपल्या घराचं मेन हे आहे. चांगल्या वाईट शक्ती ज्या आहेत त्या आपल्या उंबऱ्यातनं आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात, त्यामुळे चांगली पॉवर आपल्या घरामध्ये म्हणजे चांगली सकारात्मकता येण्यासाठी उंबऱ्याची पूजा ही आपल्या रोजच्या रोज नित्यनियमाने दैनंदिन जी जीवनामध्ये रोज नित्यनियमाने उंबऱ्याची पूजा सर्वात अगोदर केली पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण तुळशीची पूजा करतो त्यावेळेस आपल्याला उंबऱ्याची पूजा करणं महत्त्वाचं आहे. रोजच्या रोज ज्या घरामध्ये उंबरा पूजन होतं त्या घरामध्ये कधीही कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही, संसारामध्ये भरपूर असं यश मिळतं. कारण उंबरा हा आपल्या मेन घराचं जे काय आहे ते उंबरा आहे. त्यामुळे उंबऱ्याचं पूजन हे आपल्या नित्यनियमाने दे म्हणजे आपल्या दिनचर्येमध्ये हा मुख्य भाग जो आहे तो उंबऱ्या पूजन आहे. त्यामुळे रोजच्या रोज उंबऱ्याची पूजाही झाली पाहिजे. फक्त आपल्याला ह्याच्यातले पाच दिवस सोडलं तर उंबऱ्याची पूजा ही रोज नित्यनियमाने आपल्या पूजेमध्ये झाली पाहिजे, उंबरा पूजन.
सकाळची वेळ आहे, मस्त असं सूर्यनारायण उगवलेला आहे आणि आता सूर्याला जल अर्पण करते. आज ताटही घेऊन आले कारण खूप दिवस झाले अशी प्रॉपर पूजाच केली नव्हती. म्हटलं चला आज ताट वगैरे घेऊन येऊया आणि छान अशी सुंदर पूजा करूया. तर छान असा सूर्यवरती आले आणि आता पूजा करून घेते मी.
रथसप्तमीपर्यंत आपल्याला सूर्यनारायणाची रोजच्या रोज पूजा करायची असते. रथसप्तमीपर्यंत केली जाते. आता पौष महिना तर संपलेला आहे, पण तरीही रथसप्तमी आणखीन झालेली नाही. बहुतेक चार किंवा पाच तारखेला रथसप्तमी आहे, माझ्या एवढं लक्षात नाही, पण बहुतेक चार तारखेला आहे. तर रथसप्तमीपर्यंत रोज सूर्यनारायणाची प्रॉपर पूजा करायची आणि त्यानंतर फक्त नुसतं जल अर्पण केलं तरी चालेल सूर्यनारायणाला. इकडे वरती सगळं पाणी जे आहे ते चढवून घेतलं, टाकीत पडलेलं पाणी, कारण जर आपण लवकर नाही चढवलं तर ते पाणी गळून जातं. आणि त्यानंतर झाडांना पाणी वगैरे देते. झाडांना पाणी देणं पण खूप गरजेचं आहे. आता ह्या दिवसामध्ये झाडं रोजच्या रोज पाणी पितात, म्हणजे जेवढं पाणी आपण घालतो तेवढं सगळं पाणी दुसऱ्या दिवशीपर्यंत जिरून जातं, ओलावा थोडा थोडाच राहतो. आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे झाडांची काळजी खूप घ्यावी लागते. आता ही झाडं मोठी होईपर्यंत त्याला नित्यनियमाने त्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता पाणी तर मी एक दिवसाआडच घालते, ज्यावेळेस नळाला पाणी येतं त्यावेळेस. आता पाणी जात आलेलं आहे आणि नळीने असं पाईप लावून सगळीकडे झाडांना पाणी घालून घेते. आता पाणी चाललेलं आहे ऑलरेडी, आणखीन गेलेलं नाही, पण सगळीकडे असं असं थांबत थांबत पाणी येते. तोपर्यंत म्हटलं आहे तोपर्यंत पटकन झाडांना पाणी वगैरे घालून घ्यावं. त्यानंतर कपडे धुवायचे आहेत. कपडे काय सकाळी सकाळी कपडे धुवून घेतले. आता पूजा वगैरे सगळं झालेलं आहे, तर कपडे धुवून घेते. कपडे धुवून घेतले म्हणजे बाकीचं काम म्हणजे स्वयंपाक राहिलेलं आहे माझा पाठीमागं. तर आता वाजलेले आहेत साडे साडेआठ पावणे नऊचा टायमिंग झालेला आहे. सगळ्या पूजा वगैरे माझ्या झालेल्या आहेत आणि आता म्हटलं फक्त स्वयंपाक राहिलेला आहे. स्वयंपाक काय पटकन होऊन जातो, पण बाहेरची सगळी कामावरून घ्यावी म्हटलं. आज झाडांना पाणी बिणी द्यावं, कपडे धुवून घ्यावे आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागावं, कारण डबा न्यायला ते उशिरा येतात, त्यामुळे माझा स्वयंपाक होऊन जातो तोपर्यंत. कपडे पण धुवून झाले, सगळं कपडे बाहेरचे सगळे धुवून घेतले. आज जरा जास्त कपडे होते म्हणून म्हटलं आधी कपडे धुवावे, म्हणजे कपडे पण दिवसभर मस्त असे सुकतात दुपारपर्यंत आणि दुपारच्या झोपेपर्यंत कपडे काढता पण येतात. त्यामुळे सकाळी लवकर कपडे धुवून घेते. देवपूजा झाल्या की मी कपडे धुवून घेत असते. देवपूजेच्या अगोदर नाही कधीच कपडे धुत, पण ज्यावेळेस आपल्या सगळ्या पूजा होतील त्यावेळेस मात्र कपडे पहिले धुवून घ्यायचे. आणि आता कसं हे लवकर गेलेले आहेत त्यामुळे डबा काही लवकर नाही, नाहीतर मग मला डबासुद्धा करावा लागतो आणि त्यानंतर सगळ्यात लास्ट जे काम असतं ते माझं कपडे धुवायचं असतं. पण आज तसं नाही. आता हे ह्यांची सातची ड्युटी चालू झालेली आहे तेव्हापासून रोज मग सकाळी कामाचं नियोजन जे आहे ते असंच चाललेलं आहे आता सध्या. पण बरं पडतं हे सकाळी सातला गेले ना कामावरती की मग माझं सगळं निवांत सगळी व्यवस्थित कामं होतात, कुठल्याही कामाची धाव धावपळ दगदग होत नाही. आणि देवपूजा ही सकाळी वेळेवर निवांत होते मस्त अशी. बाकीच्या पूजासुद्धा होतात, त्यानंतर निवांत स्वयंपाक होतो, तर असं होतं. आणि हे जर उशिरा जायचं असलं की आपण पण जरा ढिल्लो पडतो आणि मग मला पहिला स्वयंपाकच करून घ्यावं लागतं, देवपूजा पाठीमागं ठेवावी लागते, असं होतं. आणि हे तर काम सगळ्यात ले लास्ट असतं मग त्यानंतर. तर सगळे कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत, आता सगळे कपडे पिळून घेतले, आता वाळत टाकते आणि त्यानंतर लागते स्वयंपाकाला. ज्यावेळेस माझी देवपूजा झाली होती त्यावेळेस मी पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, कुकर लावला होता. आता फक्त भाजीला फोडणी टाकायची आणि चपात्याच करायच्या. त्यामुळे बाकीचं हे काम करत करत माझं निम्मार्ध स्वयंपाकाचं सुद्धा काम झालेलं असतं. दुकान बघत बघत हे बघत बघत माझं हे काम होतं. आणि त्यावेळेस मग मी देवपूजा झाली की पटकन पीठ मळून घेतलं, कुकर लावला, डाळ वगैरे लावली होती, सांबार करायचं होतं म्हणून. आता फक्त फोडणी टाकायची आणि चपात्याला करायला घ्यायच्या. त्यामुळे स्वयंपाकाला पण जास्त वेळ लागत नाही आणि त्यानंतर चपात्या होस्तोवर भात पण होऊन जातो आपला. तसाही निम्मा अर्धा स्वयंपाक झाला तर जमा आहे. पीठ मळलं आणि बाहेर कुकर लावलेला होता म्हणजे निम्मा स्वयंपाक झालेला आहे. आणि कपडे जरा जास्तीचे होते रोजच्यापेक्षा, त्यामुळे म्हटलं ह्यांचा नाईट ड्रेस पण होता, नाईट पॅन्ट होती, माझं जर्किंग वगैरे धुवून टाकलं मी आज, कारण त्याची आता गरज लागणार नाही. आता गारठा कमी झालेला आहे आणि आता सगळे कसं गरम कपडे जे आहेत ते जसं की मोठ्या ब्लँकेट असतील, जर्किंग असतील, तर ही सगळी धुवून धुवून आता कपाटामध्ये ठेवायचं.
आता रोजचं रोजचं थोडं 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 करून जे गरम कपडे जे आहेत ते आता जागच्या जागेवर ठेवून टाकायचे, कारण आता उन्हाळा चालू झाल्यानंतर त्याची काही गरज लागणार नाही. तर आज माझा जर्किंग धुतलेला आहे आणि इकडे बघू शकताय इकडे सांबरची तयारी केलेली आहे. त्याच्यामध्ये टाकलेला आहे कांदा, टोमॅटो, थोडासा भोपळा. हे शिजताना टाकलं तर हे सगळं गाळ होतं डाळीबरोबर शिजताना टाकलं तर, म्हणून मी नव्हतं टाकलेलं. आणि इकडं बटाटा, शेवगा आणि डाळ शिजवून घेतलेली आहे आणि त्या भाज्या ज्या आहेत त्या असं फोडणी दिल्या आणि परतून घेतल्या फक्त. आणि त्या भाज्या मीठ टाकलं की मऊ होतात, त्यामुळे सांबार खूप छान पण होतं आणि असं खूप घट्ट घट्ट असं होत नाही किंवा सगळा गाळ होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मी सांबार नेहमी करत असते. आज सांबार, भात, चपात्या आणि कुठली तरी एक सुकी भाजी करायची. तर बघा असं माझं रोजचं नेहमी पहाटे पाच वाजल्यापासून आता माझं टायमिंग झालेलं आहे नऊ साडेनऊ वाजलेले आहेत ताईंनो. तर ह्या टायमिंगपर्यंत माझं सगळं काम जे आहे ते होतं. आता फक्त जे स्वयंपाकाची राहिलेली भांडी म्हणजे ही कढई, कुकर पडलेला आणि ते ताट, असे दोन चार भांडी असतात तेवढी पडलेली घासायची आणि फरशा पुसून घ्यायच्या. फरशासुद्धा कधी कधी लवकर होतात, आजच उशीर झालेला आहे फरशा पुसायला. त्यामुळे ह्या टायमिंगमध्ये म्हणजे माझं करेक्ट दहा वाजेपर्यंत माझं सकाळी पहाटे जर उठले तर काम होतं. आणि त्यानंतर मग मला ब्लाऊज शिवायचा आहे आता लग्नाच्या साडीवरचा. ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे म्हणून सगळं काम वगैरे लवकर आवरून घेतलं. आता मशीनवर बसायचं, ब्लाऊज शिवायचा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.